The Daily Update News.
स्नेहमिलन सोहळा 2025 उत्साहात संपन्न. सामाजिक संस्थांच्या एकतेचा नवा संदेश यवतमाळमधून. दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारत जिल्हा शाखा यवतमाळ आणि जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने स्नेहमिलन सोहळा 2025 हा प्रेरणादायी कार्यक्रम केमिस्ट भवन, यवतमाळ येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात सामाजिक एकता, समन्वय आणि सेवाभावाचा नवा संदेश देण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अध्यक्ष डॉक्टर संजय कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय स्वयंसेवी संस्था महासंघ भारत, विशेष अतिथी म्हणून माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर, माननीय संदीप शिंदे, नंददीप फाउंडेशन, माननीय प्रिया शिंदे तोडसाम, सामाजिक कार्यकर्त्या, जितेश नावडे, अध्यक्ष, माऊली फाउंडेशन, स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर दीपक घरजोडे, जिल्हाध्यक्ष, महासंघ यवतमाळ आणि आयोजक विजयकुमार बुंदेला, विभागीय अध्यक्ष, महासंघ भारत. डॉक्टर संजय कांबळे यांनी अध्यक्षीय भाषणात म्हटले की संस्था एकत्र आल्या, विचार एक झाले तर राष्ट्र निर्माणाची प्रक्रिया वेगाने पुढे जाईल. सेवा ही साधना आहे. एकतेतूनच सेवेला नवी दिशा. चला स्नेहबंध दृढ करूया, हेच आमच्या महासंघाचं कार्यतत्व आहे. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी महासंघाच्या कार्याचं कौतुक केलं आणि सेवाभावी संस्थांच्या अडचणी सोडवण्याचे अभिवचन दिले. माननीय प्रिया शिंदे तोडसाम म्हणाल्या, समाजसेवेच्या माध्यमातूनच जनतेच्या भावनांचा आवाज ऐकता येतो. महासंघासारख्या संस्थांमुळे तरुण समाजसेवकांना दिशा मिळेल. यावेळी नवजीवन वृद्धाश्रम, साधुबुवा वृद्धाश्रम, धैर्य सोशल वेलफेअर फाउंडेशन सह अनेक संस्थांना महासंघाची संलग्नता देऊन शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सोहळ्याच्या शेवटी उपस्थितांनी एकतेतूनच सेवेला नवी दिशा, चला स्नेहबंध दृढ करूया या घोषवाक्याचा एकमुखाने संकल्प केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.